mahadik साहेबांचा बोर्ड लावायचा नाही म्हणून माझ्यावर प्रेशर आलं होतं. दोन वर्षापाठीमागे ज्यावेळी मी सरपंच झालो त्यावेळी ताई मला गावातल्या mahadik असू दे, पाटील असू दे, सगळ्याच लोकांनी मला मदत केली होती. स्थानिक आघाडी करून मी निवडून आलो. तर काही लोकांना ते खटकलं, बघवलं नाही, एखाद्या गरीब घरातलं पोरगं होतंय म्हणून त्यांनी मला माझ्यावर सात तक्रारी आहेत आता सध्या चालू आहेत. मी धनगर जातीचं नाही म्हणून माझ्यावर तक्रार केली. मी धनगर जातीचा आहे का नाही? अख्ख्या गावाला मी धनगर म्हणून निवडून दिलं ना मला. हे असले कार्यकर्ते यांचं, हे काँग्रेसचं कार्यकर्ते. मी उघड बोलतोय, सगळ्यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग जरी चालू ठेवलं तरी चालेल, माझ्यावर पण काय फरक पडत नाही. आणि त्यांचे लोक काही तर कार्यकर्ते असतील इथं साईडला, काय प्रॉब्लेम नाही, रेकॉर्डिंग करून घ्यायचे, त्यांना दाखवायचे, काही फरक पडणार नाही. कारण मी काय शशिकांत खोत नाही. शशिकांत खोत म्हणलं की अंकुश धनगर म्हणतो ते. खरं काल त्यांनी एक शब्द वापरला साहेबांच्या विषयी, ते मी नंतर बोलतोच तुम्हाला. आपल्या गावचा पाण्याचा प्रश्न एक कोटी सदुसष्ट लाख रुपये अमोल साहेबांनी आपल्याला म्हणजे पाठपुरावा वगैरे पूर्ण करून गावचं पाईपलाईनचं काम ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. झाले का नाही? झाले ना? प्रत्येकाला पाणी मुबलक येते, भरपूर पाणी येते, येते ना ताई? पहिला मोटर लावली का तेव्हा काहीच नव्हतं, काँग्रेसकडे ग्रामपंचायत होती, कारण सरपंच काँग्रेसचा होता, तो पण mahadik गटातला होता, तो फुटून आला होता आणि त्यांनी सांगावं त्यांना काही प्रॉब्लेम नाही. पण गावात पाणी येत असताना मोटर जरी लावली तरी पाणी माझ्याच घरात भरत नव्हतं. मी गावाचं काय सांगू आता, पहिला माझ्या घरात बघायला पाहिजे ना. आणि जल जीवनची पाईपलाईन मी ऐंशी टक्के पूर्ण करत आणली आहे गावात. मला वाटतंय गावातल्या पुढारी लोकांची डबल कनेक्शन मी काढून सगळी काढून टाकलेली आहेत. एकशे तीस कनेक्शन मी डबल होती, जे गावातले पुढारी होते त्या पुढाऱ्यांच्याकडे डबल चाव्या होत्या आणि मी सगळ्या काढल्या आहेत. आणि आज माझ्या घराजवळ येऊन बघा, माझ्या घराच्या दारात बघितलं तर तुम्हाला अर्धा इंची एकच कनेक्शन दिसणार. दुसरं जर कनेक्शन तुम्हाला बघायला मिळालं तर उद्या सकाळी राजीनामा लिहून देतो. ही काय काढत नाहीत मला, ही किती जरी आपटापटी केली तरी काय फरक पडत नाही, कारण कष्टानं कष्टानं स्वतःच्या खर्चावर तुम्ही मला गोर, मी स्वतःचा म्हणजे मला कुठल्या पुढाऱ्याने खर्च माझा केला नाही. वहिनी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी काँग्रेसचा कट्टर कार्यकर्ता, रक्तात काँग्रेस होतं माझ्या, माझ्या घरावर गुढीच्या काटला झेंडा असायचा आणि ते बारकं पोरगं उभारलं ना ते कमळ घेऊन, ते माझंच आहे. त्याच्या माय तोंडाला माईक जरी लावला तर ते amal mahadik निवडून येणार म्हणून सांगणार, अमोल साहेब म्हणत नाही. त्याला लावला आता जरी तुमच्या ह्या लोकांनी जर त्याला माईक लावला ना तर ते एकच शब्द बोलणार, amal mahadik निवडून येणार म्हणून. आणि ह्यावेळी अमल साहेब शंभर टक्के निवडून येणार. कोणी किती पण आपटापटी करू दे, काही फरक पडणार नाही इथं. कारण माझ्यासारखा एक काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता, मी सांगतोय ना, माझ्या रक्तात काँग्रेस होता आणि मी काम प्रामाणिकपणे करत होतो. खरं मला व्यासपीठावर बोलण्याची संधी देत नव्हती, कारण मी धनगरच आहे म्हणून ताई मला साईडला ढकलत होते.
मी बकरी राखत होतो बरेच वर्षी, बाहेरल्या गावात जाऊन बकरी राखली, म्हणजे गावातच नाही, गावातल्या लोकांच्या आम्ही शिव्या खातो कारण धनगर आहे, पर्याय नाही. रोज आमच्या आईला गाडो घोडं लावतात, लावतात का नाही? लावतात ना. तरी आम्ही का बोलत नाही, आम्हाला रोज एकाच्या बांधायला जायचं आहे. खरं वहिनी मी सांगतो, मला ज्या व्यक्तीनं शिव्या दिल्या त्याच्या दुसऱ्या दिवशी वडगावचा बाजार असतो, माहिती आहे ना तुम्हाला, तिथं मी सगळी माझी बकरी शेड विकून आलोय. मला पण काय भ्यायची गरज नाही. कुठलाही नेता येऊ दे, कोण एक छोटासा कार्यकर्ता जरी गावात मोठा होत असला तर त्याला मोठं करण्याचं काम आपल्या गावकऱ्यांनी करायचं आहे. आणि ते तुम्ही मला एकदा नाही वहिनी, सलग दोन वेळा निवडून दिले मला. आणि माझं लीड माझं लीड त्यांना दोन्ही इलेक्शनला कापता आलं नाही. पहिलाच सदस्य म्हणून उभारलो, मला वाटते तो बाली किल्ला होता त्यांचा आणि मी एकटाच होतो. त्या बाली किल्ल्यामध्ये सातशे चौतीस वोटिंग झालं. त्या सातशे चौतीस वोटिंग पैकी चारशे अठ्ठ्याऐंशी वोटिंग मला मिळालं आणि माझ्या विरोधकाला दोनशे शेहेचाळीस वोटिंग मिळालं आणि मला लीड आहे दोनशे शेहेचाळीस. हा त्यांच्या काँग्रेसच्या बाली किल्ल्यामध्ये माझं लीड आहे आणि मला ओपन चॅलेंज आहे. जो मला काढायला जो पुढच्या म्हणजे फ्रंटला आहे त्या वार्डाचा खर्च मी स्वतः बघितला होता. त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे, हा त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे. आम्ही कोणाच्या वाकड्यात जात नाही आणि त्यांनी पण आमच्या वाकड्यात येऊ नये, कारण आम्ही कोणावर टीका केलेली नाही, कुणाचं नाव घेतलेलं नाही, कारण ते तुम्हाला सगळ्यांना समजलं मी कोणावर बोलावले ते. त्यामुळं बऱ्यापैकी हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत किंवा काँग्रेसची जी लोक आहेत ती फसवाफसवी करतात. कारण मी पंधरा वर्षे ह्या काँग्रेसच्या त्रासाला कंटाळून गावात कुठल्याही नेत्याला न निरोप देता किंवा तुम्हा mahadik गटाला न निरोप देता किंवा माझ्या जे जनतेनं मला उचलून धरलं, निवडून आणलं, नेरली विकासवाडीमधून भरपूर लीड दिलं. दोनशे त्रेपन्न मताचं लीड आहे मला सरपंच पदाला, सदस्याला दोनशे शेहेचाळीस मताचं लीड आहे. वहिनी साहेब ह्यावेळी पण गावातनं लीडच देणार, कारण हे धनगराचं पोरगा आहे, खोटं बोलत नाही. आम्हाला खोटं बोला का रिटर्न बोला असलं जमत नाही, कारण आम्ही लीड देणार शंभर टक्के. काही मागं परवा एक सभा झाली उजावाडीमध्ये, आमच्या धनगरांच्या वर समाज आहेत त्या दोन नंबर बाली किल्ल्यामध्ये, त्या वाड्यातल्या आमच्या माता भगिनी गाडीत बसून नेल्या, दोनशे रुपये आणि जेवण. त्यांना सांगितलं जावा दाबून खावा, खरं कमळाचं बटन दाबा. आणि शंभर टक्के ते परवा ऐकलं मी, म्हणलं ते खावा काय म्हणलं ते, सॉरी असं ते खावा कुणाचं पण मटन पण दाबा कमळाचं बटन, आज हे शंभर टक्के होणार आहे. मला वाटते मला आज असं म्हणजे काँग्रेसमधनं सुटलोय आणि एवढं मस्त वाटाले. वहिनी काल जो व्यक्ती तुम्हाला बोलला, माझा खास मित्र, जिवलग मित्र आहे आमचा, आमच्या वडिलांचा खास दोस्त, म्हणजे आमचे वडील त्याला सोडून जातच नव्हते. त्यांनी काल एक आपल्या साहेबांच्या वरती टीका केली. अमोल साहेबांनी एक मास्क घातलेला फोटो दाखवावा कोरोना काळातला, ते स्वतः मतदान करणार आहेत. आज मी त्यांना त्यांचा फोटो दाखवतोय, माझा आहे, त्यांनी मी सांगतोय त्यांनी आता ते मतदान केलंच पाहिजे. हा, कारण फसवेगिरी चालणार नाही, ही नेरली आहे.
शिवशेजारचं गाव आहे, आम्ही त्यांच्यावर कधी टीका केली नाही आजपर्यंत. माझ्याकडे जेवढे ठराव मागितले, परवाच वहिनी साहेब तुम्हाला सांगतो, पाटील नगरमध्ये आता काँक्रिटीकरणाचं काम चालू आहे दहा लाख रुपयाचं, तिथं माझा ठराव आहे. तिथं आमचे सदस्य बसले आहेत. प्रवीण, कोणाचा ठराव आहे? आमचा ठराव आम्ही स्वतः दिलाय आणि आता चोरून काम चालू करतात. का सरपंच नारळ फोडायला तर काय करायचं, याला भाजपला मतदान पडेल. नागोबाई पाटील माझ्या रोडला मी ठराव दिला आणि आता मला तिथं बोलवलं नाही का भाजपला मतदान पडेल. कारण काही हो दे, भाजपलाच मतदान पडणार. हे किती बी आपटापटी करू द्यात. ताई, काल गावात एक सभा झाली, शंभर लोक घेऊन आम्ही बसलो नाही बाहेरची, गावातली जनता लागते आणि फक्त गावातली जनता आहे, एकही माणूस बाहेरचा बोलवलेला नाही. आम्ही कोणालाही बाहेर फोन केला नाही. आम्ही पण बाहेर बाहेर फोन केला असता तर हे चौक पूर्ण भरला असता. तर मला तसं करायचं नाही, दुसऱ्याच्या गावातली माणसं बोलून माझ्या गावात सभा करायची नाही, मला माझ्याच गावात सभा करायची आहे. म्हणून मी माझ्याच गावची लोक बोलवली आहेत. आणि ही ओढून आणलेली लोक नाहीत, ही दोनशे रुपये देऊन आणलेली लोक नाहीत, यांना जेवण देतो म्हणून आणलेली लोक नाहीत. ही लोक फक्त आम्ही सांगितलं आज अमोल साहेबांची सभा आहे आणि शौमिका वहिनी साहेब सभेला येणार आहेत आणि त्याला तुम्ही उपस्थिती तुमची असावी म्हणून एवढी आलेली जनता आहे. आणि प्युअर रिअली mahadik गट आहे, इथं काय अडचण नाही. अजून भरपूर माग आहे, ते आम्ही शिल्लक तिकडे साईडला ठेवले आहेत. कारण काय आहे, आम्ही धनगर आहे, आम्हाला रोज एकाच्या बांधावर जायला लागतंय, म्हणून ते आमच्या दादागिरी करतात. दोनशे मतदान धनगरांचं बाहेर ठेवलंय, एकही मतदान फुटणार नाही. बिरोबाचा भंडारा लावून मतदान होणार शंभर टक्के धनगर समाजाचं, अजिबात मतदान फुटणार नाही. किती कोणी जाऊ दे, किती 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 पण मटण खायला घालू दे, एक मतदान जर फुटलं तर त्याची माझे म्हणजे आम्ही त्यांना समंजसपणाने सांगून मंदिराचं पन्नास लाख रुपयाचं काम चालू आहे. थांबा एक मिनिट, मी काय सांगलोय, काँग्रेसमधनं सुटका झाल्या, पाच मिनिट थांबा. काँग्रेसमधनं ज्याची सुटका होती तो असंच बोलतोय. सांगतो माझं अजून साडेतीनशे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.